पश्चिमेत आयोजित करण्यात आलेल्या बाल महोत्सवाला माध्यमातून येथील यशवंतराव चौहान क्रीडांगणावर हा महोत्सव संपन्न झाला महोत्सवाचे हे तिसरे वर्ष होते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संसदरत्न पुरस्कार प्राप्त कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गेल्या तीन वर्षांपासून रवी पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून आयोजित या बालमहोत्सवामध्ये कल्याणतील शाळांनी मोठा सहभाग घेतला मराठी हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील शेकडो विद्यार्थी या बालमहोत्सवात सहभागी झाले होते अशी माहिती आयोजक आणि शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली यावेळी चित्रकला निबंधलेखन रंगोळी आणि नृत्य अशा विविध स्पर्धा भरवण्यात आल्या ज्यामध्ये देण्यात आलेल्या सांस्कृतिक ऐतिहासिक आणि सामाजिक विषयांवर विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदररित्या आपली कल्पनाशक्ती सादर केल्याचे दिसून आले इतकेच नाही तर या मुलांसोबत त्यांच्या अनेक पालकांनीही या बालमहोत्सवात हिरिरीने सहभाग घेत आपल्यातील बालपणा पुन्हा एकदा उजाळा दिला गुरुवारी संध्याकाळी या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला यावेळी विजेता स्पर्धकांच्या बक्षीस देऊन गौरविण्यात आले यावेळी झालेल्या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या विजया पोटे प्रमुख अरविंद मोरे शहर प्रमुख रवी पाटील माजी महापौर वैजयंती गुजर घोलप प्रमुख मोहन उगले सुनील वायले महिला शहर संघटका नेत्रा उगले माजी नगरसेवक मयूर पाटील गणेश जाधव विना जाधव युवा सेनेचे अनिरुद्ध पाटील यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते बालमहोत्सव हा तिसरं वर्ष आज या ठिकाणी संपलेला आहे आदरणीय या महाराष्ट्राचं मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण आठवडाभर या कल्याण पश्चिम शहरामध्ये एक कार्यक्रमांची रेलचेल असते त्यामध्ये बालमहोत्सव हा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतो तसेच नऊ तारखेला डॉक्टर साहेबांच्या हो, व आदरणीय साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सायकल मॅरेथॉन पण तिसरं वर्ष आम्ही करतो आहे या सगळ्याला भव्य असा प्रतिसाद सर्व पूर्ण जो सकाळपासून आठ वाजेपासून तर आत्तापर्यंत आपण पाहत आहे की पूर्ण सकाळपासून ह्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उत्सूर प्रतिसाद हा लोकांचा होता विद्यार्थ्यांचा होता शाळांचा होता तसा सायकल मॅरेथॉनलासुद्धा आतापर्यंत हजार लोकांनी एंट्री केलेली आहे ऑनलाईन रजिस्टर आणि अजूनही दोन तीन दिवसामध्ये ती एक पाचशे सातशे लोकांची पोचणार आहे एक मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे कार्यक्रम राबवण्यासाठी आमची सर्व शिवसेना कल्याण शहर शाखेचे पदाधिकारी असतील लोकप्रतिनिधी असतील महिला आघाडी असेल युवासेना असेल संपूर्ण कार्यकर्ते असतील हे अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करतात हे त्यांचं पाठबळ असल्यामुळेच आम्ही असे कार्यक्रम करू शकतो आणि दोघांना म्हणजे मोठ्या साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांना व श्रीकांत शिंदेसाहेबांना दीर्घ आयुष्य लाभो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो आणि पुन्हा एकनाथ शिंदेसाहेब ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो हीच आई चरणी प्रार्थना करतो